म्हसळा नगरपंचायतीवर शिवसेनेचा भगवा फडकला. मंत्री गोगावलेंचा रायगडात करिश्मा. कोणी आमच्या अंगावर आले तर शिंगावर घेऊ, गोगावलेंचा विरोधकांना इशारा. राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांना मंत्री गोगावलेंनी दे धक्का देत म्हसळा नगरपंचायत घेतली ताब्यात. राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षा नगरसेवकांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. म्हसळा शहरात राजकीय बदल घडल्याने वातावरण तापले. जिल्ह्यात महायुतीत बिघाडी झाल्याने खासदार सुनील तटकरे आणि मंत्री भरतशेठ गोगावले यांच्यात चांगलाच कलगीतुरा रंगलाय. रायगड जिल्ह्यातील दहा नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अशातच राष्ट्रवादीची हक्काची असणारी म्हसळा नगरपंचायत नगराध्यक्षा नगरसेवक यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश करून शिवसेनेचा भगवा फडकवलाय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर मंत्री भरतशेठ गोगावले यांनी खासदार सुनील तटकरे यांना जोरदार धक्का दिलाय. पाहूया काय झाला राडा म्हसळा शहरात.